दहा जानेवारीला राहुल नार्वेकरांनी निकाल दिलाय. या निकालाने सगळेच अवाक झाले असल्याचं पाहायला मिळते. याचं कारण म्हणजे महत्त्वाचा निकाल हा अपात्रतेचा असताना अध्यक्षांनी दोन्ही गटातील नेत्यांना पात्र ठरवले. या निकालामुळे ठाकरेंना धक्का बसल्याचं मानलं जाते. याचं कारण काय तर दोन हजार अठराला ठाकरेंनी बदल केलेली पक्षघटना. ही पक्षघटनाच निकाल देताना ग्राह्य धरण्यात आली नाही. अर्थात ही पक्षघटना ठाकरेंना वाचवेल असं वाटत होतं, मात्र तसं झालं नाही. त्यांचीच पक्षघटना त्यांना मारक ठरल्याचं म्हणलं जाते. याचं कारण काय हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, तुम्ही पाहताय TOD Marathi. नार्वेकरांनी निकाल देत असताना दोन्ही गटाचे नेते पात्र केले. याचं कारण काय होतं तर निकालात ते म्हणाले की भरतशेठ गोगावले यांनी ही व्हीप बजावताना त्यांचे उल्लंघन केल्यास शिक्षा होईल याबाबत स्पष्ट नमूद केलेलं नाहीये. यामुळे शिंदे गटाची ही याचिका फेटाळली. दुसरीकडे सुनील प्रभू यांनी तो व्हीप व्हॉट्सअपवर पाठवला होता, त्यामुळे तो सर्वांना मिळाल्याचे कोणतेही पुरावे त्यांच्याकडे उपलब्ध नाहीयेत. एकवीस जून दोन हजार एकवीसच्या बैठकीची हजेरी पत्रकाची मूळ प्रत व सादर केलेली प्रत यामधील तफावत यामुळे हा पुरावा ग्राह्य धरता येणार नाहीये आणि म्हणून बैठकीला गैरहजर राहणं हे पक्षातून हकालपट्टीचं कारण होऊ शकत नाही. यासाठी फार फार तर पक्षांतर्गत कारवाईसाठी ते नेते पात्र ठरू शकतात असं म्हणत अपात्रतेसाठी ठाकरे गटाची ही याचिका फेटाळली गेली आणि दोन्ही गटातील आमदारांना पात्र करण्यात आलं. पुढे निवडणूक आयोगाने चिन्ह आणि पक्षाबद्दल जी सर्वेक्षणं नोंदवली होती तीच केंद्रस्थानी ठेवून नार्वेकरांनी निकाल दिल्याचं पाहायला मिळालं. उद्धव ठाकरेंकडून दोन हजार अठरा सालातील घटना सादर केली होती, मात्र ही घटना निवडणूक आयोगाच्या रेकॉर्डवर नाहीये. दोन हजार अठरा साली पक्षाच्या घटनेत केलेले बदल ग्राह्य धरले जाणार नसून एकोणीसशे नव्याण्णव साली निवडणूक आयोगाला सादर केलेली घटनाच स्वीकारली जाईल असं राहुल नार्वेकरांनी निकाल देताना स्पष्ट केलं. आता थोडक्यात शिवसेनेची घटना काय होती, ठाकरेंनी काय बदल केले होते हे देखील पाहूयात. शिवसेना प्रमुख पक्षाचे अध्यक्ष असतील आणि राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्यांमधून प्रतिनिधी सभेचे सदस्य शिवसेना प्रमुख निवडतील असं एकोणीसशे नव्याण्णवच्या बाळासाहेबांच्या वेळी असणाऱ्या शिवसेनेत नमूद होतं. दोन हजार बाराला बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं आणि दोन हजार तेराला शिवसेना प्रमुख या पदावर इतर कोणाचीही निवड करण्यात आली नाही. शिवसेनेचे प्रमुख बाळासाहेबच राहतील अशी पक्षाची भूमिका होती. त्यामुळे दोन हजार तेरा साली तेव्हा पक्षाचे कार्याध्यक्ष असलेल्या उद्धव ठाकरे यांची निवड पक्षप्रमुख म्हणून करण्यात आली आणि त्यानंतर पुन्हा दोन हजार अठराला देखील ठाकरेंचीच पक्षप्रमुख म्हणून निवड करण्यात आली होती. मात्र याच दोन हजार अठराच्या निवडणुकीवर शिंदे गटाचा आक्षेप होता. हा आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हे बदल ठाकरेंनी का केले होते? राजकीय विश्लेषकांच्या मते जेव्हा दोन हजार बाराला बाळासाहेब ठाकरे यांचं निधन झालं तेव्हा पक्षात एक पोकळी निर्माण झाली होती. काहींना ठाकरेंचं पक्षप्रमुख असणं रुचलं नव्हतं आणि शिवाय ठाकरेंना पक्ष फुटणार अशी भीती असल्यामुळे आणि त्यांना स्वतःच्या नेतृत्वावर विश्वास नसल्या कारणाने त्यांनी पक्षप्रमुख म्हणत सगळे हक्क स्वतःकडे घेतल्याचं सांगण्यात येते.
यामुळे काय झालं तर ते जो आदेश देतील तो शेवट असणार होता आणि त्याविरोधात कोणी गेल्यास ठाकरेंनी हकालपट्टी करण्याचा पक्षप्रमुख म्हणून अधिकार होता. यामुळे ठाकरेंची जी घटना होती ती त्यांनी स्वकेंद्री बनवली होती, जी त्यांना तारक ठरेल असं वाटलं होतं. मात्र बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर शिवसेना पक्षप्रमुख हे पद घटनाबाह्य पद्धतीने तयार केलं असा शिंदे गटाचा आरोप होता. दोन हजार अठरा मध्ये कोणालाही कल्पना न देता गुप्तपणे हा बदल झाल्याचंही शिंदे गटाचे वकील म्हणाले होते. आणि मग काय, हीच घटना ठाकरेंसाठी मारक ठरली, कारण ती घटना निवडणूक आयोगाने किंवा निकाल देताना राहुल नार्वेकरांनी ग्राह्यच धरली नाही. एकोणीसशे नव्याण्णवच्या घटनेनुसार नार्वेकरांनी निर्णय दिला, ज्या घटनेमुळे पक्ष फुटणार नाही असं वाटत होतं तीच घटना ग्राह्य न धरता निकाल देण्यात आला आणि यामुळेच ठाकरेंनी शिवसेना वाचवण्यासाठी घटना बदलाचा जो उपाय केला होता तोच ठाकरेंसाठी अपाय ठरला. आता पुन्हा या निकालावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले. आता या निकालानंतर ठाकरेंचा प्लॅन बी काय असेल याची चर्चा सुरू आहे. दरम्यान या निकालावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी tod Marathiचं फेसबुक पेज आणि यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.